25 हजाराची लाच मागणाऱ्या महिला तलाट्याविरुद्ध गुन्हा. जळगाव पारोळा तालुक्यातील मौजे शिवर बिगर येथील तलाठी यांनी वीटभट्टी व्यवसाय करणाऱ्यांकडे 25 हजाराची लाच मागितली होती. तसेच लाच स्वीकारण्याचे मान्य केले होते. अखेर अँटी करप्शन ब्युरो धुळे यांनी तलाठी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पारोळा तालुक्यातील मौजे शिवर दिगर येथील तलाठी वर्षा रमेश काकुस्ते यांची तक्रारदार याने त्यांचा वीटभट्टीचा व्यवसाय आहे, त्या संदर्भात भेट घेतली. वीट उत्पादनासाठी त्यांना मातीची आवश्यकता असल्याने मातीची वाहतूक करण्याकरता तक्रारदार यांच्याकडून गौण खनिजाची रॉयल्टी भरण्याकरिता 25,000 रुपये जमा करून घेतले. तलाठी काकुस्ते यांनी तक्रारदारांकडून 25,000 रुपये लाचेची मागणी करून स्वीकारण्याचे मान्य केल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. त्यानंतर तक्रारदार यांनी गौण खनिज परवान्याची चौकशी करण्याकरता तलाठी वर्षा काकुस्ते यांची भेट घेतली असता त्यांनी तक्रारदार यांच्याकडे यापूर्वी दिलेल्या पैशांची पावती न देता त्या व्यतिरिक्त 25,000 रुपयांच्या लाचेची मागणी केल्याची तक्रार दिनांक 12 डिसेंबर 2023 लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे कार्यालयात केली. तक्राराची 13 डिसेंबर 2023 रोजी पडताळणी केली असता पडताळणी दरम्यान वर्षा काकुस्ते, तलाठी शिवरे दिगर यांनी तलाठी कार्यालय शिवरे दिगर येथील त्याच दिवशी पुन्हा त्याचे पारोळा येथील शासकीय निवासस्थानी तक्रारदार यांच्याकडे 25,000 रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले. म्हणून त्यांच्याविरुद्ध पारोळा पोस्ट, जिल्हा धुळे येथे भ्रष्टाचार प्रतिबंध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच पथकातील राजन कदम, मुकेश अहिरे, प्रशांत बागुल, संतोष पावरा, रामदास बोरला, मकरंद पाटील, प्रवीण मोरे, प्रवीण पाटील, सुधीर मोरे व जगदीश बडगुजर या पथकाने केली आहे.